श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मी आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत करते. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये वरुथिनी एकादशी बद्दल जाणून घेणार आहोत. चैत्र कृष्ण एकादशीला वरुथिनी एकादशी असे म्हटले जाते. या दिवशी श्री विष्णूच्या वराह अवताराचे पूजन केले जाते. वरुथिनी एकादशीचे व्रत करणाऱ्यांना श्री विष्णूचे संरक्षण कवच मिळते अशी मान्यता आहे. वरुथिनी एकादशीला श्री विष्णूची पूजा करावी. यावेळी विष्णू सहस्त्रनामाचे पठण करणे फलदायी मानले जाते. या व्रतामध्ये श्री विष्णूच्या दशावताराची कथा ऐकावी आणि त्यांचे स्मरण करावे. या व्रताचा संकल्प करून पूजन केल्यानंतर दिवसभर केवळ फलाहार करावा असे सांगितले जाते. प्रत्येक महिन्यात दोन एकादशी साजऱ्या केल्या जातात. त्यातील एक कृष्ण पक्षात आणि दुसरी शुक्ल पक्षात येते. विष्णू देवासाठी एकादशी अतिशय प्रिय असते. त्यामुळेच एकादशी दिवशी विष्णू देवाची पूजा केली जाते. हिंदू पंचांगानुसार येत्या चार मे दोन हजार चोवीस वरुथिनी एकादशी साजरी करण्यात येत आहे. या दिवशी विष्णू देवाची वामन रूपात पूजा करण्यात येते. आता आपण जाणून घेणार आहोत वरुथिनी एकादशीच्या उपवासाची एक अनोखी कथा. प्राचीन काळात नर्मदा नदीच्या काठावर मांधाता नावाचा एक राजा वास्तव्यास होता. राजा म्हणून ज्या जबाबदाऱ्या असतात त्या पूर्ण करून ते पूजापाठ, व्रत, वैकल्य सुद्धा निष्ठेने करत असे. तसेच जनतेसाठी त्यांच्या मनात दयाळू वृत्ती होती. एके दिवशी राजा तपस्या करत बसले होते. अचानक एका अस्वलाने त्यांच्यावर हल्ला करत त्यांना ओढत जंगलाच्या दिशेने नेले. त्यावेळी राजाने विष्णुदेवाची पूजा केली. या आपल्या भक्ताची हाक ऐकून विष्णुदेव प्रकट झाले. त्यांनी अस्वलाचा वध केला आणि राजाला जीवनदान दिले. परंतु या हल्ल्यात अस्वलाने राजाचा पाय तोडून खाल्ला होता. हे दृश्य पाहून राजाला अतिशय दुःख झाले. यावेळी विष्णुदेवाने राजाला सांगितले की हे तुझ्या गतजन्माचे पाप आहे, त्याची शिक्षा या स्वरूपात तुला आता भोगावी लागत आहे. यावर राजाने देवाला याबाबत काही उपाय आहे का अशी विचारणा केली. त्यावर विष्णुदेवाने सांगितले की या पापातून मुक्त होण्यासाठी तुला वरुथिनी एकादशी दिवशी माझी वराह रूपातील पूजा करावी लागेल. असे केल्याने तुझे पाप तर धुवूनच जातील, शिवाय तुझ्या शरीरावरचे अवयव नव्याने निर्माण होतील. अशा प्रकारे राजाने हा उपवास केला आणि त्याला आपला पाय परत मिळाला.
अशी ही वरुथिनी एकादशीची कथा आहे. तसेच असेही म्हटले जाते की यमराज आणि यमलोकाच्या भयापासून मुक्त होण्यासाठी वरुथिनी एकादशीचे व्रत आवश्यक असल्याचे श्रीकृष्णाने युधिष्ठिराला सांगितले होते. वरुथिनी एकादशी सौभाग्य प्रदान करणारी, सर्व पाप नष्ट करणारी आणि शेवटी मोक्ष प्रदान करणारी आहे. हे व्रत केल्याने सौभाग्य प्राप्ती होते आणि या वरुथिनी एकादशीच्या पराभवामुळेच राजा मंधाता स्वर्गात पोहोचले होते. वरुथिनी एकादशीचे फळ दहा हजार वर्षापर्यंत तप करण्यासमान आहे. कुरुक्षेत्रात सूर्यग्रहणावेळी एक मन स्वर्णदान केल्याचे जे फळ मिळते ते फळ वरुथिनी एकादशी व्रत केल्याने प्राप्त होते. वरुथिनी एकादशीचे व्रत केल्याने मनुष्य या लोकात सुख भोगून परलोकात स्वर्गाची प्राप्ती करू शकतो. या एकादशीचे व्रत गंगा स्नानच्या फळापासून देखील अधिक आहे, असे श्रीकृष्णाने युधिष्ठिराला सांगितले आहे. तर स्वामी भक्तांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.